लाखनगाव तालुका आंबेगाव येथे बेल्हा जेजुरी या मार्गावर घोड नदीवरील पुलावर झालेल्या अपघातामध्ये मालवाहतूक ट्रक पुलाच्या कठड्याला धडकल्याने पुलावरील वाहतूक ठप्प झाली होती. अखेर शेवटी क्रेनच्या साहाय्याने मालट्रक बाजूला काढल्याने तब्बल 12 तासानंतर वाहतूक सुरळीत झाली. अनेक महिने येथे नवीन पुलाचे काम अपूर्ण अवस्थेत असल्याने जुना पूल वापरावा लागत आहे. त्याचा फटका वारंवार वाहतूक कोंडीसाठी होत असून नवीन पूल कधी पूर्ण होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मालट्रक जेजुरी येथून बेल्ह्याच्या दिशेने पहाटे 1:30 वाजता चालला होता. लाखनगाव येथील पुलावर मालट्रक आला असता चालकाचे नियंत्रण सुटून मालवाहतूक ट्रक पुलाच्या कठड्याला धडकल्याने मालट्रकचे नुकसान झाले, तसेच वाहतूक ठप्प झाली. क्रेनच्या साहाय्याने मालट्रक रस्त्यातून बाजूला काढण्यात यश आले, अशी माहिती सरपंच प्राजक्ता शिरीषकुमार रोडे यांनी दिली. लाखनगाव येथून बेल्हा जेजुरी महामार्ग जातो. महामार्ग सुरू झाल्याने मोठ्या प्रमाणावर वाहतूक मार्गावरून होत असते. महामार्गावर लाखनगाव या ठिकाणी घोड नदीवरील 10 कोटी रुपयांचा नवीन पूल माजी मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या माध्यमातून मंजूर झाला असून या पुलाचे काम मागील अनेक महिन्यांपासून रखडले आहे. अर्धवट असलेल्या पुलामुळे लाखनगाव येथे जुन्या पुलावरून वाहतूक होत असते. जुना पूल कमी उंचीचा व कमी रुंदीचा आहे व एका बाजूला रस्त्याला मोठ्या प्रमाणात वळण आहे, त्यामुळे येथे अपघात होतात. याआधीही या पुलावर अनेक वेळा अपघात होऊन वाहतूक ठप्प झाली आहे. तसेच पावसाळ्याच्या दिवसात या पुलावरून घोड नदीचे पाणी वाहत असल्याने वाहतूक ठप्प होते. मागे अनेक वर्षांपासून बेल्हा जेजुरी महामार्ग सुरू असल्याने मोठ्या प्रमाणात वाहतूक वाढली आहे, परंतु लाखनगाव येथे असणारा पूल अपूर्ण असल्याने मोठ्या प्रमाणावर मनस्ताप होत आहे. रखडलेल्या पुलाचे काम लवकर पूर्ण व्हावे अशी मागणी आंबेगाव तालुका शेतमाल प्रक्रिया संस्थेचे अध्यक्ष सतीश रोडे पाटील आणि त्याचबरोबर आंबेगाव तालुका खरेदी विक्री संघाचे माजी अध्यक्ष अनिल वाळुंज यांनी केली आहे.